नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, रजनी किचनमध्ये असते आणि तिच्या मनामध्ये असंख्य प्रश्नचिन्ह असतात. तिला आठवतं की अनामिकाने सोहमला जाब विचारलेला असतो. अनामिका म्हणालेली असते, आपलं लग्न होऊन किती दिवस झाले सोहम, एक दोन गोष्टी तरी माझ्याशी नीट बोललाय का तू आत्तापर्यंत? असं हे सर्व रजनीला आठवत असतं. त्यानंतर तिला हेही आठवतं की अद्वैत कलाला म्हणालेलं असतो, माझंच चुकलं, यापूर्वीच मी तुला डिवोर्स देऊन मोकळं व्हायला हवं होतं. हा सर्व घडलेला प्रकार, कलाने घरातून गेलेली, निघून गेलेली, हे सर्व तिला आठवत असतं आणि रजनीच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह असतं. इतक्यात डिस्टर्ब असणारा अद्वैत घरी आलेला असतो ऑफिसवरून आणि डोअरमॅटला धडकून तो कोसळलेला असतो. इतक्यात त्याने स्वतःला सावरलेलं असतं. हे रजनीने पाहिलेलं असतं आणि रजनी म्हणते, अरे अद्वैत, अद्वैत काय झालं, तू डिस्टर्ब आहेस का? त्यानंतर अद्वैत तिला म्हणतो की नाही गं काकी, काही नाही, तू कामात आहेस का, माझ्यासाठी एक कॉफी देशील का? रजनी म्हणते, हो हो, मी कॉफी बनवते, तुला रूममध्ये हवे की इथे हवे? तो म्हणतो, नाही नाही, इथेच घेतो मी. असं म्हणल्यानंतर रजनी किचनमध्ये गेलेली असते. अद्वैतला आठवतं की कला त्याला आज म्हणालेली असते, इथून पुढे तुझ्या अंडर मी काम करणार नाही आणि चांदेकर खरंच तू प्रॉपर बिझनेसमॅन आहे, तू खूप सेल्फिश आहे. स्वामीनाथन आल्यानंतर स्वामीनाथन म्हणालेले असते, माझ्या नवीन कंपनीमध्ये माझा हा प्रोजेक्ट मी तुम्हा दोघांना देणार आहे, तर तुम्ही दोघं माझ्या अंडर काम करसाल का? असं स्वामीनाथन म्हणालेले असते आणि सर्व प्रश्नांचं चिन्ह त्याच्या डोक्यात सुरू असतं. कला म्हणालेली असते, त्याला आठवतं की कला म्हणते, तू खूप स्वार्थी आहेस चांदेकर, या गोष्टीचे त्याला खूप वाईट वाटलेलं असतं आणि तो विचार करू लागतो. इतक्यात रजनी देखील तिच्या विचारांमध्ये गुंतलेली असते. कॉफी बनवत असताना तिने दूध गरम करायला ठेवलेलं असतं आणि ती विचारामध्ये असताना डायरेक्टली हात ती पातेल्याला, गरम पातेल्याला लावते आणि तिला भाजलेलं असतं आणि ती ओरडते, आई गं. हे अद्वैतला समजतं आणि अद्वैत तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, काय झालं काकी, भाजलं का तुला खूप, काय झालं, तू विचार करतेस, टेन्शनमध्ये आहेस का? असं म्हणल्यानंतर ती म्हणते, अरे नाही रे, काही नाही. त्यानंतर अद्वैतला रजनी म्हणते, तुझं काय झालं, तू का असा विचारामध्ये गुंतलेला दिसतोयस मला, काय प्रॉब्लेम आहे का? त्यानंतर अद्वैत तिला सांगू लागतो की अद्वैत म्हणतो, हो अगं काकी, ॲक्च्युली बघ ना, खरी माझ्यासोबत कशी वागते आहे, मी तिच्या पुढे पुढे करतोय, तिला केबिनमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतोय, परंतु ती विचित्रच वागते अगं, डायरेक्टली माझ्यासमोरून येऊन निघून जाते, कशी आहे ती नक्की मला कळतच नाही आहे. अद्वैत म्हणतो, काकी तू तर तिच्यासोबत खूप दिवस राहिलीस ना, तुला तर माहिती असायला हवं आहे ना कसं आहे ती, कसं आहे तिचं नेचर, असं तो तिला विचारू लागतो. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं, रजनी खूप पॉझिटिव्हली त्याला घेते आणि रजनी म्हणते, हे बघ, कला आणि माझी खूप छान मैत्री होती. ती इथे होती तेव्हा खूप छान होती. माझी आणि तिची खूप छान फ्रेंडशिप झालेली आहे आणि तिचा स्वभाव देखील मला खूप आवडतो. खूप छान मुलगी आहे. सरळ साध्या मनाची ती मुलगी आहे. स्वतः कोणावरती अन्याय करत नाही आणि कोणी अन्याय केला तरी ती 3-4 वेळा समजून घेते आणि त्यानंतर गोष्टी जर प्रमाणाबाहेर होऊ लागल्या तर मात्र ती सहन करत नाही. अतिशय सोज्वळ, गुणी, खरी आहे यार ती मुलगी. तिच्या इतकं प्रामाणिक कोणीच नाही आहे. मला तिचा प्रामाणिकपणा देखील खरंच खूप आवडतो. रजनी तिच्याबद्दल खूप पॉझिटिव्हली बोलत असते आणि रजनी म्हणते की काय झाले, तू तर नवरा आहेस ना, तू तर तिला समजून घ्यायला हवं आहे ना, तुला माहिती असतील ना तिच्या सर्व गोष्टी. अद्वैत म्हणतो तसं नाही गं, पण तू नेहमी तिच्यासोबत राहिली ना, तुला माहिती असेल. रजनी म्हणते हो, मी तिच्यासोबत राहिली आहे. मला तिचा स्वभाव खरंच खूप आवडतो. खूप छान आहे ती. आमच्या दोघींमध्ये खूप छान मैत्री आहे. कोणालाही मदतीमध्ये लगेच धावून येते. तिचा स्वाभिमानाला जोपर्यंत तडा जात नाही तोपर्यंत ती कोणाच्या नादी लागत नाही आणि सगळ्यांना माफ करून टाकते 3-4 वेळा. परंतु जर गोष्टी स्वाभिमानावरती आल्या आणि तिचा सतत अपमान वगैरे होत राहिला मात्र ते सहन करत नाही. मग ती खूप अशी स्ट्रॉंग मुलगी आहे. अशी मुळमुळ रडत बसणारी नाही आहे. जशास तसं उत्तर देऊन आपलं काम अगदी व्यवस्थित करणारी, सगळ्यांना समजून घेणारी, खरी अगदी नावाप्रमाणेच खरी आहे बघ ती मुलगी. असं रजनीने अद्वैतला सांगितलेलं असतं आणि अद्वैतचे डोळे आता उघडले गेलेले असतात. अद्वैतला समजलेलं असतं की प्रॉपर खरेचा स्वभाव कसा आहे. त्यानंतर तो म्हणतो की आज रजनी काकीने पर्स्पेक्टिव्ह चेंज केला, खरेकडे बघण्याचा माझा परफेक्टिव्ह चेंज केला असं तो म्हणत असतो.